नमस्कार, मी Nitin Honmane. आपण बघत असाल की अभयसिंग दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान आयोजित केलं होतं, किरण भगत यांनी ती उपस्थिती दर्शवली होती आणि त्यांची इथं कुस्तीही झाली. तर बघू शकाल, मी त्यांच्याबरोबर बरोबर थोडासा एक व्हिडिओ केलेला आहे आणि थोडासे फोटो घेतलेले आहेत. त्यामुळे हा माझा पहिला प्रयत्न आहे की
तो बापू
कुस्ती क्षेत्रातलं एक नामांकित नाव म्हणजेच किरण भगत आणि हे पहा, हे आहेत सिकंदर शेख.
पूर्ण होईल आणि दोन महिन्यात मी नक्कीच रिटर्न येईल. धन्यवाद. धन्यवाद. आणि हीच कामना आपण मारुती रायाकडे करूया.
सिकंदर शेख हे सध्या इंज्युअर असल्यामुळं
येणाऱ्या अधिवेशनमध्ये सिकंदर तुझी किमया मला बघायची आहे.
कुस्ती खेळत नाहीत, तरी देखील ते इथं मैदानामध्ये हजेरी लावण्यासाठी आलेले होते.
तुझ्याकडे बघून घराघरात पैलवान तयार होऊ लागले. माई माऊलीने आपल्या लेकरांची नावं सिकंदर ठेवली. सिकंदर तुझ्या लढण्याचा बाणा उभा राहण्याची आयटाळ ही महाराष्ट्रातल्या पैलवानांना एक ऊर्जा देते.
तर तुम्ही पाहू शकाल, शेवटी जाता जाता मी त्यांचा एक सेल्फी काढण्यामध्ये यशस्वी झालो. खूप दिवसांची इच्छा होती की त्यांच्याबरोबर सेल्फी घेण्याचा, तरीही मी खूप दूर होते ते, तरीही मी माझ्या कॅमेऱ्यामधून त्यांना टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वाकरीची लढाई चाललेली आहे. समाधान अभंग डबल महाराष्ट्र केसरी होण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी नरे आपलं मनस्वी मनापासून स्वागत या मैदानाच्या माध्यमातून.
तर तुम्ही बघू शकाल, ते स्टेजवर आहेत आणि स्टेजवरून खाली येत असताना
प्रशांत शिंदे, संग्राम पाटील तयारी लागा.
मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये त्यांना टिपण्याचा प्रयत्न केला आहे.
महारुद्र संदीप कोटे, तुषार
पासष्टचे महाराष्ट्र चॅम्पियन.
तर तुम्ही बघू शकाल.
डुबे कपडे.